ग्रेडिंग हा विषय महत्त्वाचा होता, कारण काय होईल तुम्हाला मगच सांगितलं, अंदर गेलं मामूजीने तोडला, म्हणजे काही कचरा आला तिथे.
ग्रेडिंग तुम्ही करून घ्या, FAQ आहे की नाही आहे. ज्याचा FAQ नाही त्यानं मुकाट्याने विकून टाका. सुट्टी आहे का उद्या?
चालू आहे, चालू आहे. अकोट येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांच्या आता आपण प्रतिक्रिया घेतल्या आहेत आणि त्यावर तोडगा काढण्यासाठी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष श्री ललितदादा बहाडे इथे सदर 2 तासापासून इथे येऊन त्यांनी प्रत्येकाशी विस्तृत चर्चा केली. DDR असो, तहसीलदार असो, SDO असो, खरेदी विक्री जिल्हाधिकारी यांच्याशी सगळ्यांशी चर्चा करून त्यांनी <clears throat> या संबंधित अधिकाऱ्यांना एक चर्चेतून एक मार्ग काढला, शेतकऱ्यांना एक थोडासा दिलासा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण त्यांच्याशी बोलूयात. <clears throat> दादा नमस्कार.
नाही, <laughs> या बाबतीत काही दिलासा भेटल्यासारखं काही नाही आहे. मूळ प्रश्न आहे की ज्या वाहनांचे शासन मिनिमम सपोर्ट प्राईस म्हणजे किमान आधारभूत किंमत जाहीर करते, त्या किमतीच्या खाली जर का कुठं व्यवहार होत असेल तर तो वाण मॉरली सरकारने विकत घ्यायला पाहिजे. या प्रकरणामध्ये सरकार तो माल विकत घेऊन राहिली, पण त्याला एकरी 8च क्विंटल घेऊ किंवा आमच्या PDSला लागेल तेवढाच घेऊ असं त्यांनी सीमाबद्ध केलेलं आहे. माझं म्हणणं एवढंच आहे की आता तुम्ही घेता का नाही घेत हा प्रश्न नाही. FAQचा जो ज्या ज्या मालाचा स्तर FAQचा आहे तो माल ग्रेडिंग करून त्यांनी ठेवला पाहिजे आणि ग्रेडिंग केल्यानंतर जर का बाजारामध्ये 3001 ही ज्वारीच्या बाबतीतली गोष्ट 3180च्या खाली जर का तो हे जात असेल तर त्याच्यामध्ये कारवाई करायला लागेल. तेव्हा आत्ता सध्याच्या परिस्थितीमध्ये हा माल खाली करायच्या आधी त्यांनी ग्रेडिंग करून घेतला पाहिजे आणि ग्रेडिंग केल्यानंतर मगच तुम्ही सगळ्या शेतकऱ्यांनी तो माल त्याचा आत ठेवला पाहिजे. नाहीतर काय होईल की मग तो गोडाऊनमध्ये खराब झाला किंवा काही झाला असं व्हायला नको. हां, आणि हे जर यांनी 7 दिवसाच्या आत घेतले नाही, कारण आता फक्त यात 17, 18 किंवा 31 शेतकऱ्यांचा प्रश्न नाही, अजून 800-900 लोक आहेत ज्यांनी नोंदणी केलेली आहे किंवा अजून ज्यांच्याकडे ज्वारी असेल त्यांचासुद्धा हा प्रश्न आहे. एकदा का तुम्ही किमान आधारभूत किंमत जाहीर केली आणि त्याच्या खाली जर बाजार चालला असेल तर त्यांचं म्हणणं आहे की आम्ही विकत घेऊ, तेव्हा त्याची व्यवस्था त्यांनी लावली पाहिजे. 7 तारखेच्या आत जर काही व्यवस्था लावली नाही तर शेतकरी संघटना याच्या विरुद्ध आंदोलन करेल.